खरं तर आज न्यायालयामध्ये आरोपी akshay shinde याला हजर करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतरची ही मोठी अपडेट आपण पाहतोय. 26 ऑगस्टपर्यंत akshay shinde याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपी akshay शिंदेला 26 ऑगस्टपर्यंतची पोलीस कोठडी ही न्यायालयानं सुनावलेली आहे. खरं तर आज पोलीस कोठडी संपली आणि त्यामुळे न्यायालयात akshay shinde याला हजर करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर आता न्यायालयानं पुन्हा एकदा पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे. 26 ऑगस्टपर्यंत आरोपी akshay shinde हा पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. बदलापूर प्रकरणातली मोठी अपडेट आपण पाहतोय. प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. निकेश, मोठी अपडेट म्हणावी लागेल. 26 ऑगस्ट पर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली आहे. न्यायालयात नेमकं काय झालंय, पोलिसांनी काय बाजू मांडली होती?
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं की akshay shinde याला ज्या वेळेला पहिला अटक करण्यात आली होती त्यावेळेला कल्याण न्यायालयाने akshay शिंदेला तपासासाठी 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती आणि 4 दिवसांची आज पोलीस कोठडी सुनावल्याच्या नंतर akshay shinde याला पुन्हा आज कल्याण कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि आज कल्याण कोर्टात हजर करण्यात आल्याच्या नंतर पुन्हा 26 ऑगस्ट पर्यंत कल्याण न्यायालयाने akshay shinde याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कारण हे प्रकरण जे आहे ते गंभीर आहे आणि याचा तपास अजून देखील बाकी आहे. त्यामुळे पोलिसांनी तपास अजून वाढण्यासाठी, तपास करण्यासाठी आणखीन दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती वाढवून मागितली होती आणि त्यानुसार न्यायालयाने आता 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती शिंदेला सुनावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता तपासाला देखील यामुळे वेग येताना पाहायला मिळणार आहे. विक्रांत,
निकेश, आता नेमका कोणत्या दिशेने तपास होऊ शकतो, कशा प्रकारे तपास होऊ शकतो, कशा प्रकारे त्याची चौकशी केली जाऊ शकते, या संदर्भातला काही तपशील हाती येतोय का?
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये SIT नेमलेली आहे, विशेष पोलीस अधिकारी नेमलेले आहेत आणि विशेष सरकारी वकील म्हणून विज्युअल निकम यांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता या प्रकरणाचा तपास जो आहे अधिक वेगाने वाढू शकतो. या प्रकरणामध्ये जे काही धागेदोरे आहेत, जे काही पुरावे आहेत ते सगळे एकत्रित करून आता पुन्हा तपासाला जे आहे ते वेग मिळणार आहे आणि त्यामुळे आता किती जास्तीत जास्त शिक्षा ह्या आरोपीला होते ते पाहणं आता महत्वाचं असणार आहे. शिंदे विक्रांत.
अगदीच निकेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवल्यासाठी. या सगळ्या संदर्भात संजय राऊतांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन केली अशी घोषणा केली. काय गरज आहे? आरोपी पकडलेला आहे ना, पोलिसांनी तपास केला आहे ना. SIT हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही. ठाकरे सरकारनं अनेक गुन्ह्यामध्ये ज्या SIT स्थापन केल्या होत्या त्या गृहमंत्री झाल्याबरोबर पहिल्या 24 तासामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या SIT रद्द केल्या. याचा अर्थ तुम्ही SIT मानायला तयार नाही कोणती, आणि त्या SIT अत्यंत गंभीर गुन्ह्यातल्या होत्या. आपले सन्माननीय मिंधे मुख्यमंत्री यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालेल वगैरे वगैरे अशा गोष्टी. का असतं फास्ट ट्रॅक? या घटनाबाह्य सरकारचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे. तिथे हे सर्वोच्च न्यायालयावर दबाव आणून तारखांवर तारखा पाडतात. बलात्कार जसा अबलेवर होतो तसा राज्यघटनेवर सुद्धा होतो आणि महाराष्ट्रातलं सरकार हे राज्यघटनेवर बलात्कार करून निर्माण झालाय. हा खटला त्यांना फास्ट ट्रॅकवर नको आहे. त्यांच्या तोंडी सुद्धा फास्ट ट्रॅकची भाषा शोभत नाही.